नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे बेलापूर विधानसभा उमेदवार संदीप नाईक यांच्या निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नेरूळ प्रभाग क्रमांक 88चे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांच्या वतीनं भव्य बाईक रॅली काढण्यात आली. अशा या बाईक रॅलीद्वारे नेरूळ वॉर्ड क्रमांक 88 आणि 90 मधील सेक्टर 11, सेक्टर 15, सेक्टर 29, सेक्टर 3 आणि सेक्टर 9 मधील नागरिकांना महाविकास आघाडीचे बेलापूर विधानसभा उमेदवार संदीप नाईक यांना बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांनी यावेळी केलाय. पाहूया या काढण्यात आलेल्या बाईक रॅलीची काही क्षणचित्रे.
संदीप नाईक साहब आगे बढ़ो, संदीप नाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जीतेगा भाई जीतेगा, संदीप नाईक जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, संदीप नाईक जीतेगा।
कैसा हो संदीप नाईक जैसा हो, संदीप नाईक अंगार है।
ध्यास मनात विजयाचा, विषय हाय परिवर्तनाचा. ध्यास मनात विजयाचा, विषय हाय परिवर्तनाचा. आवाज नवी मुंबईचा, संदीप नाईक साहेबांचा. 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 असा मावला झुंजार शिवबाचा, आधार हाय जनतेचा. आधार हाय जनतेचा, आधार हाय जनतेचा. करी न्याय निवाडा हक्काचा, नेक इरादा त्याचा. नेक इरादा त्याचा, नेक इरादा त्याचा. पाया तरुण हाय वर्गाचा, आहे सेवक विश्वासाचा. पाया तरुण हाय वर्गाचा, आहे सेवक विश्वासाचा. आवाज नवी मुंबईचा, संदीप नाईक साहेबांचा. आवाज नवी मुंबईचा, संदीप नाईक साहेबांचा. आवाज नवी मुंबईचा, संदीप नाईक साहेबांचा. आवाज नवी मुंबईचा, संदीप नाईक साहेबांचा.
माता भगिनीची झाली ढाल, एका हाकेला हजर होईल. आमचा साहेब करतोय कमाल, कसा उठवेल कोणी सवाल. नेता आपल्या हाय मातीचा लेक गणेश नाईकाचा, नेता आपल्या हाय मातीचा लेक गणेश नाईकाचा. आवाज नवी मुंबईचा संदीप नाईक साहेबांचा, आवाज नवी मुंबईचा संदीप नाईक साहेबांचा, आवाज नवी मुंबईचा संदीप नाईक साहेबांचा, आवाज नवी मुंबईचा संदीप नाईक साहेबांचा. त्याची झेप ही गरुडा परी, कधी घेत नाही माघारी. हे साथीला कायम जनता सारी, नेताला यस भारी, पाया तरुण हाय वर्गाचा आहे सेवक विश्वासाचा, पाया तरुण हाय वर्गाचा नेता आहे तो विश्वासाचा. आवाज नवी मुंबईचा संदीप नाईक साहेबांचा, आवाज नवी मुंबईचा संदीप नाईक साहेबांचा, आवाज नवी मुंबईचा संदीप नाईक साहेबांचा.
आपण इथे आता बघतच आहात की लोकांचा उत्साह दाखवतो कधी जेव्हा लोक एकत्र येऊन प्रचार रॅलीसाठी सहभागी होतात त्यावेळेला हा आपल्याला जाणून येत आहे. या लोकांच्या उत्साहावरून जाणून येतं की 20 तारखेला भरभरून वोट हे आपले जे महाविकास आघाडीचे लाडके उमेदवार संदीप गणेश नाईक साहेब यांनाच पडणार आहेत आणि येत्या 23 तारखेला आपला महाविजय हा नक्की आहे आणि संदीप नाईक हेच जिंकून येणार आहेत, हे जिंकलेलेच उमेदवार आहेत. फक्त आपल्याला एकच मोजायचं आहे की आपण किती पटीने जिंकून येणार आहे, किती टक्के वोट आपण जास्त घेणार आहोत, आपण किती टक्क्यांनी जिंकून येणार आहे याचा आपल्याला आता नोंद घ्यायची राहिलेली आहे. आज आपण बघतोय आपण वॉर्ड क्रमांक 88 मध्ये आपले माजी नगरसेवक सुरेश शेट्टी साहेब आणि शिल्पा कांबळी यांच्यामार्फत आपण ही प्रचार रॅलीची शेवट करण्यासाठी आज आपण ही प्रचंड भव्य अशी बाईक आणि रिक्षा रॅली, त्याचप्रमाणे आपले कार्यकर्त्यांना घेऊन ही रॅली काढली. आज आपण बघितलं आपल्या सेक्टर 3 पासून सेक्टर 11, सेक्टर 15, सेक्टर 29 अशा आपण 4 राऊंड मारलेले आहेत आणि 4 राऊंडमध्ये आपण प्रत्येक सोसायटीच्या गेट गेटपर्यंत जाऊन रस्त्या रस्त्यातून आपण आपल्या उमेदवार संदीप गणेश नाईक साहेब यांना लास्टच्या फेरीतसुद्धा पूर्ण जनतेपर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि आपली निशाणी ही 4 नंबरची तुतारी वाजवणारा माणूस आहे, ही सर्व लोकांपर्यंत आपली आपली निशाणी आपण पोहोचवलेली आहे. आणि आम्हाला नक्की वाटतं की आपला विजय हा नक्की आहे आणि येत्या 23 तारखेला आम्ही असाच प्रकारचा जल्लोष, आमचे हे कार्यकर्ते जे इकडे एवढे जमलेले आहेत, असाच जल्लोष आम्ही 23 तारखेला सुद्धा करणार याची पूर्ण खात्री आम्हाला आहे. संदीप नाईक साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे हमारा नेता कैसा हो? संदीप नाईक जैसा हो. संदीप नाईक साहेबांचा विजय असो.
देखिए, जनता के पास एक जोश है, ये जोश को आज हम लोग 2 व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर का जो रैली निकला, वो जोश में सब लोग शामिल हो गए. शामिल हो के अपना जो प्रतिसाद बताया, अपना नवी मुंबई का विकास साठी संदीप नाईक एक ही आदमी उम्मीदवार सही लगते है सबको. इसके लिए जो आज जो रैली निकला, जो इसमें सबको अच्छा लगा, अपना प्रतिसाद, ये जो लास्ट टप्पे का जो रैली था तो आज 5 बजे तक तो ख़त्म होना चाहिए. 5 बजे के भी बाद जनता के पास जोश है, हम लोग अभी इनके लिए लड़ेगा. तो एक्चुअली आज का जो प्रतिसाद देख के और इसका पहले भी अपना जो रैली हो गया, घर घर जाके जो पब्लिक से जो विनती किया, तभी हम लोग को जो रिपोर्ट आया संदीप नाईक साहब जीत गया. अभी काली 23 तारीख है कि इसमें दिन में हम लोग कितना लीड में जो जीता है वो काली देखने का दिन बाकी है. इसके लिए जो आज का जो रैली है, जो जीतने का रैली से भी बढ़कर आज हम लोग सब निकला इधर.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.